तर मंडळी, चुकूनही आपल्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर आपल्या घरात अडचणी येऊ शकतात. या चुका तुम्ही सुद्धा करत असाल तर आपल्या घरात गरिबीचं वातावरण येईल. वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नाही, तर यामागचं कारण आपण घरामध्ये काहीतरी अशा चुका करत आहात ज्या तुम्ही अज्ञानाने करत आहात आणि नंतर तुम्हालाच त्याचा पश्चाताप सुद्धा होऊ लागतो. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत देवपूजेबद्दल. अशी चूक जर तुम्ही करत असाल तर कितीही पूजा करून आपणास यश मिळणार नाही, आपल्या घरातील अडचणी संपणार नाहीत. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओत देवपूजेविषयी ही महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्तांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत. एक, मंदिरात दिवा किती वाजता लावावा, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सकाळी वाजवावी की संध्याकाळी, शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, देवाऱ्यातील दिव्याला रोज धुवावे की नाही, मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कारण लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला ही माहिती कोणीही सांगणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार देवपूजा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळत असतो. तर तुम्हाला माहीत आहे का, देवपूजेमधील या लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतो. या चुका नकळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केलेला आहे, जेणेकरून आपणास पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होऊ शकते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटीचा योग्य उपयोग आणि ते ठेवण्याबाबत योग्य काळजी कशी घ्यावी याविषयीची माहिती पाहूया. दिवा रोज धुवावा का, तर तो कधी स्वच्छ करावा, मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी वाजवावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपणास एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. कधीकधी चुकीच्या समजुतीमुळे आपल्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. या ज्ञानवर्धक माहितीला आपण आपल्या सोयीसाठी सोप्या आणि स्पष्ट भाषेत मांडलेली आहे. सर्वप्रथम आपण मातीच्या दिव्याबद्दल बोलूया.
हा दिवाळी आणि इतर धार्मिक सण यामध्ये वापरला जातो. पूजा अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने हा दिवा वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दरवाजाजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवण्यास याबाबत काही नियम सांगितलेले आहेत. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानले जाते. तुम्ही मातीचा दिवा आपल्या देवाऱ्यात वापरत असाल कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. धातूच्या दिव्याबद्दल बोलायचे झाल्यास तुम्ही पाहिले असेलच की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर देवाऱ्यामध्ये करत असतात. हे दिवे केवळ सुंदरच दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. जर तुम्ही हे दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजे. सर्वात उत्तम हा उपाय आहे की हा दिवा गंगाजलाने शुद्ध करावा. तर मंडळी, गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. रोजच दिवा स्वच्छ केल्याने घराची सुद्धा शुद्धी होते. रोजच दिवा शुद्ध रोजच दिवा स्वच्छ केल्यामुळे आपले भाग्य उजळते आणि दिव्यातील वातीसुद्धा रोजच बदलावी. दिव्यातील वाती रोज बदलल्यामुळे त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे आपलं भाग्यसुद्धा उजळू लागतं. म्हणूनच दिवा रोजच घासावा आणि दिव्यातील वातसुद्धा रोजच बदलावी. तर मंडळी, पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवत असतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे देवाऱ्यातील आपल्या डाव्या भागाला घंटीचे स्थान ठेवले पाहिजे. गरुड घंटी वाजवल्यामुळे देव लवकर प्रसन्न होतात, कारण गरुड विष्णू भगवान यांचे वाहन आहे. जर आपण देवाऱ्यामध्ये गरुड घंटी ठेवत असाल तर गरुड घंटी वाजवल्यामुळे विष्णू भगवान आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि जिथे विष्णू भगवान आहेत तिथे माता लक्ष्मी येणारच, हे समीकरण आहे. तर मंडळी, ज्या घरात विष्णू भगवान यांचा वास आहे त्या घरात माता लक्ष्मी राहायला येतात आणि त्या घरामध्ये सुख समृद्धी कधीही कमी पडत नाही. पूजेच्या वेळी घंटी सतत आणि फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ तीन वेळा वाजवायची असते. घंटी नेहमी उजव्या हातानेच वाजवली पाहिजे आणि तोंड समोरच्या दिशेने करावे. घंटी वाजवताना अंगठा वरच्या दिशेला करावा आणि घंटी वाजवावी, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जात नाही. सकाळी आणि संध्याकाळी घंटी वाजवली पाहिजे. इतर वेळी चुकूनही घंटी वाजवू नका. असे केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. म्हणूनच घंटी वाजवताना विशेष काळजी घेतली पाहिजे.
गरज नसताना किंवा आधीमध्ये कधीही घंटी वाजवायची नसते. एकदा घंटी वाजवल्याने असा अर्थ होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही प्रार्थना किंवा मनातील गोष्टी देवासमोर मांडत आहात. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे पूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला असणे गरजेचे आहे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कारण सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणारा सूर्य भगवान याच दिशेला उगवतो, म्हणून पूजा करणाऱ्याचं मुख नेहमी पूर्व दिशेला असलं पाहिजे. तर मंडळी, पश्चिम दिशेकडे तोंड करून कधीही पूजा करू नका. पूर्व दिशेला मुख करून बसल्यामुळे पूजेचा संपूर्ण लाभ आपल्या पदरात पडतो. घराच्या पायऱ्याच्या जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते, ज्यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. देवघरातील देवांचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्यापेक्षा देवाचे आसन किमान दहा इंच तरी उंच असले पाहिजे. देवांच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर कधीही करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवांचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. तर मंडळी, बिना आसनाची पूजा भूमीला प्राप्त होते, म्हणून कधीही आसन घेऊनच पूजेला बसलं पाहिजे. तर मंडळी, पूजा करताना आसन घेतलंच पाहिजे. बिना आसनाची पूजा आपणास प्राप्त होत नाही. देवासाठी आसन हे वेगळंच ठेवलं पाहिजे. आपण भोजन करताना किंवा इतर कोणत्याही कारणासाठी पाहुणे आल्यानंतर ते देवासाठी ठेवलेलं आसन कधीही दुसऱ्यांना देऊ नका किंवा त्याच्यावर आपण इतर वेळीसुद्धा बसणे शुभ मानले जात नाही. देवासाठी आसन वेगळंच वापरलं पाहिजे. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात कधीही कोमेजलेले वाळलेले फुलं ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जसे फुलं पूजेसाठी शुभ मानले जातात, नेहमी ताजे आणि उमललेली फुलं देवांसाठी अर्पण केली पाहिजे. जेव्हा पूजाघरातील फुले कोमेजतात किंवा काळी पडतात तेव्हा ते फुलं मातीत तेव्हा ते फुलं निर्माल्यात टाकले पाहिजे. तर मंडळी, बेडरूममध्ये चुकूनही देवारा बनवू नका. हे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधल्याशिवाय जर तुम्हाला पर्याय नसेल, बेडरूममध्येच किंवा तुम्हाला एकच रूम आहे त्याच रूममध्ये सर्व ॲडजस्टमेंट करावी लागते. अशा परिस्थितीत देवाऱ्याला चारही बाजूनं कव्हर केलं पाहिजे.
असं केल्यामुळे दोष लागत नाही. या नियमांचं पालन केल्यास घरात शांतता, समृद्धी राहते आणि पूजेसाठी एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नये असे मानले जाते. काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार उत्पन्न होतात, म्हणून पूजा करताना काळे कपडे कधीही वापरू नका, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा केली पाहिजे, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहील. चला तर भक्तांनो, सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरातील ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूबद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. पहिली गोष्ट, घराच्या देवाऱ्यामध्ये एकाच देवी देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. यामुळे ऊर्जेचे संतुलन बिघडू लागते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ लागतो. फक्त एका देवाची एकच मूर्ती आपण देवाऱ्यात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा, योग्य पद्धत पाळणे सुद्धा आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर दिशेला जलाधारी करूनच ठेवलं पाहिजे, तरच शिवलिंग स्थापन केल्याचा शुभ परिणाम आपणास प्राप्त होतो. तिसरी गोष्ट, देवाऱ्यामध्ये देवांच्या भंगलेल्या मूर्ती, तुटलेल्या मूर्ती चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर कलर उडालेल्या फोटोसुद्धा देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि आपण पूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही. तर अशा मूर्त्यांना किंवा अशा फोटोंना तर अशा मूर्ती व जुन्या झालेल्या फोटोंना आपण जलप्रवाह करावे. तर मंडळी, पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. शंख म्हणजेच भगवानाचा आशीर्वाद मानला जातो. तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध करते आणि पाण्याला समृद्धीचे प्रतीकसुद्धा म्हटले जाते. शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवलं पाहिजे. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येणार नाही. पूजास्थळी घरात योग्य ठि पूजास्थळ घरामध्ये योग्य ठिकाणी असणे सुद्धा शुभ मानले जाते. पूजा करण्याची दिशा ईशान्य दिशा शुभ मानली जाते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ करू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते.
पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. देवाऱ्यामध्ये दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण ते योग्य प्रकारे लावणे आवश्यक आहे. योग्य पद्धतीने दिवा लावल्यास देवांची कृपा प्राप्त होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मंडळी, दिवा लावताना लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे नियम आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, दिवा देवांच्या मूर्तीच्या शेजारी ठेवा, यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा कधीही देवाऱ्यात लावू नका, कारण त्यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते. देवाऱ्यामध्ये एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा प्रज्वलित केला पाहिजे. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवावा आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला ठेवावा. यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये आपण जो दिवा लावतो तो नेहमी बदलायचा नसतो. एकच दिवा जर तुम्ही खूप वर्षापासून लावत असाल तर तो दिवा सिद्ध होतो आणि आणि त्यामध्ये दैवी शक्तीचा वास वाढू लागतो. म्हणूनच देवाऱ्यामध्ये जो आपण दिवा लावतो तो नेहमी बदलायचा नाही, दिवा एकच ठेवा. तर मंडळी, आपण या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये जो आपण दिवा लावतो तर तो रोजच स्वच्छ केला पाहिजे आणि वातीसुद्धा रोजच बदलली पाहिजे. यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.